नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. आपण पाहत आहोत की भगवद्गीतेचा मानवी जीवनावर कसा परिणाम होत आहे. मित्रांनो, मागील भागात आपण भगवद्गीतेतील अठरा अध्यायांची थोडक्यात माहिती जाणून घेतली. आता आपण भगवद्गीता कोणत्या अध्यायापासून पाहणार आहोत ते सांगतो. त्याआधी मी तुम्हाला सांगितले आहे की मनुष्याला उत्तम कर्म करण्यासाठी ज्ञान तसेच भक्तीची किती आवश्यकता आहे. जर आपल्यामध्ये आपण जे काम करत आहे त्याबद्दल जर आपल्या मनात त्या कामाविषयी भक्ती नसेल तर आपणाला परमेश्वर ज्ञान मिळवून देणार नाही. आणि जर आपल्या कामात ज्ञानाची कमतरता असेल तर आपले कर्म उत्तम असूच शकत नाही. मग आपल्याला आपले कर्म करताना अडचणी येणारच. त्यासाठी ज्ञानाची आवश्यकता खूप आहे आणि ज्ञान मिळवण्यासाठी भक्ती किती उपयोगाची आहे याची माहिती आपणाला समजते. त्यासाठी आपल्या कामावर भक्ती पाहिजे. म्हणूनच आपण भगवद्गीता बाराव्या अध्यायापासून पाहणार आहोत. या बाराव्या अध्यायानुसार भक्ती करून आपण ज्ञान प्राप्त करून आपण निवडलेले कर्म खूप सुंदर पद्धतीने आणि आनंदाने करू शकू. सुरुवातीला आपणाला बाराव्या अध्यायाची माहिती सांगतो. या बाराव्या अध्यायात एकूण वीस श्लोक आहेत. पहिल्या श्लोकातून अर्जुनाने सर्वश्रेष्ठ भक्ती कोणती मानायची यावर विचारणा केली असता परमेश्वराने एकोणीस श्लोकातून अर्जुनाच्या प्रश्नांच्या शंकेचे निरसन केले आहे. आता आपण संस्कृतमधील वीस श्लोकांची ओळख करून घेऊ व नंतर प्रत्येक श्लोकाचा अर्थ व जीवनाचा सार समजून घेऊ. सुरुवातीला मी परमेश्वराला नमन करतो. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अध्याय बारावा, भक्तियोग. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तन् तेषां के योगवित्तमाः। श्रीभगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः। ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम् सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते। ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्। मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अथ ऊर्ध्वं न संशयः। अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय। अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव। मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि। अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्। श्रेयो हि ज्ञानमभ्यासात्।
ज्ञानाध्यानौ विशिष्यते। ध्यानात् कर्मफलत्यागस् त्यागाच्छान्तिरनन्तरम्। अद्वैष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च। निर्ममो निरहङ्कारः समदुःखसुखक्षमी। सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः। मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः। यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः। हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो य स च मे प्रियः। अनपेक्षः शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः। सर्वारंभपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः। यो न रुष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति। शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः। समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः। शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः। तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित्। अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान्मे प्रियो नरः। ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते। श्रद्दधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियः। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः। ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु। हरये नमः, हरये नमः, हरये नमः।
मित्रांनो, आता आपण बाराव्या अध्यायातील वीस श्लोक पाहिले. आता प्रत्येक श्लोकाचा अर्थ व आपण या श्लोकांच्या आधारे आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत पुढील भागात. त्यासाठी आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.